सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून दोन महत्त्वाच्या बातम्या, एक म्हणजे कांद्याच्या बाजारभावात हळूहळू होत असलेली सुधारणा आणि दुसरी म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यामध्ये असलेला रोष आणि त्या रोषाचं प्रतीक म्हणून काल एका मतदान केंद्रावरती थेट एकजण कांदा घेऊन गेला आणि पुढे काय घडलं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत दोन्ही बातम्या. तर दोन्ही बातम्या महत्त्वाच्या आहे, अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून पहिल्यांदा आपण आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा कांद्याचे बाजारभाव सांगतो, नंतर ती बातमी सांगतो ज्या माध्यमातून कांदा थेट मतदान केंद्रावर गेल्यावर काय घडलं. नेवासा घोडेगाव येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत चालू आहे. वैजापूर या ठिकाणी उन्हाळी कांदा तेराशे रुपये ते तेराशे क्विंटलची आवक होऊन दोन हजारपर्यंत जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. राहुरी वांबोरी येथे उन्हाळी कांदा तीन हजार दोनशे त्रेपन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत दर चालू आहे. संगमनेर उन्हाळी कांदा बारा हजार दोनशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपये दर चालू आहे. कामठी या ठिकाणी लोकल कांदा अठरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त पंचवीसशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वाई लोकल कांदा चारशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा एकशे सत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे अकरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा दोन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशेपर्यंत दर चालू आहे. त्यानंतर इंदापूर लाल कांदा सातशे चौदा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो पेन बाजार समितीमध्ये लाल कांदा तर जास्तीत जास्त सव्वीसशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. सोलापूर येथे लाल कांदा जास्तीत जास्त अडीच हजार रुपयापर्यंतचा दर चालू आहे. चोवीस हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची आवक या ठिकाणी झालेली आहे. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी चिंचवड जातीच्या कांद्याला चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव चालू आहे. कराड या ठिकाणी हलवा जातीच्या कांद्याला दीडशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंचरवणी पाचशे साठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशेपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा भाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर सात हजार दोनशे अठरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तेवीसशेपर्यंत दर चालू आहे. आता बातमी बघू पुढची. मित्रांनो, मतदान केंद्रात कांदा घेऊन आला आणि पोलिसांनी मोबाईलच जप्त करत युवकावर गुन्हा दाखल केला. प्रकरण बघू सविस्तर काय ते. मित्रांनो, पंचवटी सोमवारी दिनांक वीस लोकसभा निवडणुकीनिमित्त मतदान करण्यासाठी आलेल्या पेठ रोडवरील एका मतदान केंद्रात बावीस ते पंचवीस वयोगटातील एका युवकाने पोलिसांची नजर चुकवत खिशात कांदा व मोबाईल टाकून आणला. त्यानंतर त्याने व्ही व्ही पॅटवर कांद्यासह मतदान करतानाचे आपल्या मोबाईलमध्ये शूटिंगही केले. मात्र हा प्रकार पोलिंग पोलिंग एजंटच्या निदर्शनास येताच त्याची झाल्या प त्या त्यांनी झाल्या प्रकारची पोलिसाकडे वाच्यता केली आणि पोलिसांनी तात्काळ संशयित युवक अथर्व राम खांदवे एकवीस राहणार तारवाला नगर यास ताब्यात घेतले. याच्याविरुद्ध मतदान केंद्रावर गैरवर्तणूक केल्याप्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. परंतु या सगळ्या सविस्तर गोष्टीच्या पाठीमागं एक नक्कीच गोष्ट आपल्याला आढळून येते की मत मतदारांचा त्या ठिकाणी कांदा उत्पादकांचा रोष अजून आहे आणि तोच या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.